गाझातील इस्रायल करीत असलेल्या नरसंहाराचा भारताने निषेध करून पॅलेस्टाईन यांच्याशी तत्वनिष्ठ भूमिका घेऊन त्यांच्याशी सुसंगत भूमिका घ्यावी, याबाबतचे निवेदन कोल्हापुरात डावी आघाडी व सहयोगी पक्षाच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे, स्वातंत्र्यासाठी संघर्ष करत असलेल्या पॅलेस्टिनी जनतेशी पाठिंबा व्यक्त करावं, इस्रायलच्या बरोबरीचे लष्करी आणि सुरक्षा सहकार्य त्वरित थांबवण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक सुभाष जाधव, चंद्रकांत यादव, शंकर काटाळे उपस्थित होते.
भूमिकेमुळे जागतिक शांततेला धोका आला असून जागतिक शांतता धोक्यात आणण्याचा झालेला इस्रायलचा प्रयत्न आणि त्याला भारत सरकारचं सहकार्य अतिशय घातक गोष्ट आहे. आणि म्हणून देशातल्या प्रागतिक पक्षांच्या वतीनं आज देशव्यापी मोहिमेचा भाग म्हणून आज आम्ही इथं निवेदन देत आहोत. या निवेदनाचा मुख्य गाभा असा आहे, भारत सरकार आतापर्यंत जी भूमिका घेते, शांततेची बाजूची भूमिका घेण्याची परंपरा आपल्या देशाची आहे, पण या बाबतीत मात्र भारत सरकार शांततेची भूमिका न घेता अमेरिकेच्या दबावाखाली अमेरिकेच्या बाजूनं भूमिका घेऊन इस्रायलला अप्रत्यक्षता पाठिंबा देते अशी अवस्था आहे. आमचं प्रागतिक पक्षांचं असं मत आहे, भारत सरकारनं पारंपरिक आमची जी भूमिका आहे शांतता, जगातली शांतता राखण्याची, त्याच्या बाजून भूमिका घ्यावी आणि या भूमिकेवर राहण्यासाठी डावे पक्ष आग्रही आज देशव्यापी आंदोलन करतायत. त्याचा भाग म्हणून कोल्हापुरात आम्ही निवेदन दिलेलं आहोत.
डावी आघाडी आणि सहयोगी पक्षांच्या वतीनं आज 17 जून रोजी संपूर्ण देशभर पॅलेस्टिनी जनतेशी एकजूट दाखवण्यासाठी आणि भारत सरकारच्या गाझापट्टीतील नरसंहाराबद्दल घेतलेल्या जनविरोधी भूमिकेबद्दल निषेध करण्यासाठी कार्यक्रम साजरा करायचा ठरवलेला आहे. त्याचा एक भाग म्हणून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील डावी आघाडी आणि सहयोगी पक्षांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं. त्याच्यामध्ये आमची भूमिका अशी आहे की गाझापट्टीमध्ये इस्रायल सरकार गेली 2 वर्ष नरसंहार घडवून आणत आहे आणि आतापर्यंत 55,000हून अधिक लोकांचा बळी गेलेला आहे. त्याच्यामध्ये मुख्यतः महिला, लहान मुलं आणि आश्रित ठिकाणी आलेले निर्वासित लोक आहेत. या संबंध गोष्टीबद्दल भारत सरकारचं सातत्यानं पॅलेस्टिनी जनतेशी एकरूपता दर्शवणारा, वसाहतवादाला विरोध करणारा, युद्धखोर नीतीला विरोध करणारं धोरण राहिलेलं आहे. पण हे परदेशी धोरण मोदी सरकार सोडून देत या प्रश्नी काहीही बोलायला तयार नाही. या प्रश्नावरती संयुक्त राष्ट्रसंघामध्ये जो ठराव आला, इस्रायलने शस्त्रसंधी ताबडतोब जाहीर करावी, त्यावरती भारत सरकारने मतदान न करता तटस्थ राहण्याची भूमिका घेतली. ही अतिशय निंदनीय आणि निषेधार्ह आहे. आम्ही सर्व डावे पक्ष त्याचा निषेध करतोय आणि भारताची जी विदेश नीती आहे आजपर्यंत जी सुसंगत अशी आहे तिच्याशी एकरूप राहून सरकारने धोरण घ्यावं, इस्रायलचा निषेध करावा, शस्त्रसंधी करण्याबद्दलची भूमिका घ्यावी आणि इस्रायलशी जे शस्त्रास्त्रांच्या बाबतीत, संरक्षणाच्या बाबतीमध्ये सहकार्य सुरू आहे ते ताबडतोब थांबवावं आणि पॅलेस्टिनी जनतेशी एकरूपता दाखवावी अशी मागणी आम्ही निवेदनामध्ये केलेली आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही महाराष्ट्रभर या प्रकारचे कार्यक्रम घेतो.